Audio Jungle. Audio Jungle.
आज या विजयी मिरवणुकीच्या निमित्तानं आपण सारे ग्रामस्थ आणि परिसरातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी प्रथम आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि इलेक्शन काळामध्ये ज्या ज्या ग्रामस्थांनी असतील किंवा माझ्या घरच्या चव्हाण परिवाराने असेल, तसेच काही नातेवाईकांनी सुद्धा या विजयामध्ये अधिक मोलाचं असं सहकार्य केलेलं आहे. जे जे फील्डवरती ग- ग्रामस्थ किंवा ला म्हणजे तरुण वर्ग असेल, हा जो ज्यावेळी मतदानाच्या प्रचाराच्या रूपाने ज्यावेळेस बाहेर या आठ गावामध्ये म्हणजे आपल्या बोरी गणामध्ये ज्या ज्यावेळी गेला त्या त्यावेळी सर्व नातेवाईकांनी त्यांना भरभरून अशी साथ दिली किंवा तिथं आपला परिचय पोचवण्याचा किंवा परिचय पत्र पोचवण्याचं काम सर्व तरुण मंडळींनी आपल्या गावातील केलेलं आहे. त्यांचं मी प्रथमतः सर्वांचं आभार मानतो आणि त्या तरुणांच्या आणि ज्येष्ठांच्या आग्रहास्तवच मी ही निवडणुकीला सामोरं गेलो आणि त्यांच्या विश्वासावर मी विजयी पण झालो. त्यांनी तेवढे परिश्रम घेतले. हा सगळा विजय हा सर्व तरुणांना आणि गावातील सर्व ज्येष्ठ मंडळींना मी त्यांच्या पत्री प्रती समर्पित करतो. कारण माझा निवडणूक लढवण्याचा विचार नव्हता, पण आपल्या शेजारील औरंगपूर असेल, कावळपिंपरी पारगाव असेल, येथील ग्रामस्थांनी ज्यावेळी ओपनची जागा आली त्यावेळी मोठा आग्रह धरला आणि मला या निवडणुकीला सामोरं जाण्यास भाग पाडलं. नुसतं भागच नाही पाडलं तर निवडणूक प्रचार काळामध्ये गेली दीड महिना म्हणजे इतके परिश्रम घेतले पोरांनी की जे जे त्या प्रक्रियेमध्ये ज्याला जे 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 काम सांगितलं ते ते काम त्यांनी मोहिमेवर गेल्यावर जाधव साहेब फत्तेच केलेलं आहे आणि विजय श्री देखील आणलेली आहे. निवडणूक एवढी सोपी नव्हती, पण आपल्या तीन गावांच्या जोरावर असेल किंवा शेजारील जी गावं आहेत त्यांनी सुद्धा म्हणजे जे जे शब्द दिले ते ते सगळे पूर्ण केले किंवा त्या प्रती म्हणजे तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला मतदान केलं. म्हणूनच आपल्या म्हणजे गणातलं तर विजय झालाच, पण जिल्हा परिषदच्या गटात म्हणजे बोरी खोडद गटाच्या सौ कल्पनाताई काळे यांनाही विजय प्राप्त करून देण्यामध्ये आपल्या परिसरातील येऊन आपल्या गणाचं मोठं म्हणजे भाग्याला म्हणजे भाग्य किंवा कार्य त्यावेळी आपण केलेलं आहे आणि तो विजय सुद्धा आपण त्यांना मिळवून दिलेला आहे.
तर त्यांच्याही वतीनं आणि मी माझ्या वतीनं सर्व ग्रामस्थांना असं आश्वासित करतो की आम्हाला ज्या कारणासाठी तुम्ही तिथं निवडून दिलेलं आहे ते कारण एक कारण आहे, एकच कारण आहे की फक्त आपल्या परिसरातील जे काही विविध प्रश्न असतील ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्हा दोघांची निवड तुम्ही केलेली आहे व ना आम्हाला तिथं काम करण्याची संधी दिलेली आहे. तर त्या संधीचं सोनं करण्याचं काम आम्ही दोघं मिळून जिल्हा परिषद असेल किंवा इतरही काही शासकीय फंड असतील ते जास्तीत जास्त फंड आपल्या परिसरामध्ये येऊन आपल्या बोरी गणात किंवा खोडद गट बोरी खोडद गटामध्ये जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न आम्ही सारे मिळून करू असा आपल्याला आश्वासित करतो. आणि आपण या स विजयी मिरवणुकीमध्ये सहभागी झालात, आम्हाला शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल सर्व म्हणजे ग्रामस्थांचं, मतदारांचं आणि इतर गावावरून आलेल्या पाहुणे मंडळींचं मी स्वागतही करतो आणि आभारही मानतो. आणि आता यानंतर आपली मिरवणूक या ठिकाणी संपेल असं जाहीर करतो. सगळे आल्याबद्दल सर्वांना परत एकदा धन्यवाद.
संभाजी चव्हाण तुम आगे बढ़ो. एकच वादा, एकच वादा.